आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथील ओढ्यावर असणाऱ्या पुलावरील खड्डा बुजवावा अन्यथा तीव्र आंदोलन करणार. राधानगरी तालुका भाजपचे वाहतूक सेनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य सातापा धनवडे यांचा इशारा. कोल्हापूर बाचणी बिद्री साखर कारखाना मार्गावर राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी इथल्या ओढ्यावरील पुलाचं बांधकाम 5 वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे. पण संबंधित ठेकेदारानं पुलावरील खड्डा न बुजवल्यानं अपघाताला निमंत्रण मिळत आहे. हा खड्डा बुजवावा अन्यथा भाजपच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राधानगरी तालुका भाजपचे वाहतूक सेनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते सातापा धनवडे यांनी दिला आहे. राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी ते कसबा वाळवे रोड दरम्यान नवीन पुलाचे बांधकाम 5 वर्षापूर्वी करण्यात आले होते. परंतु या पुलावरील खड्डा न बुजवल्यामुळे दुचाकी वाहनांचे अपघात होत आहेत. अवजड वाहनांचे सुद्धा या पुलावरून वाहतूक सुरू असल्यामुळे हा खड्डा रुंद होत आहे. इथे होणारे अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर हा खड्डा बुजवावा अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी भाजपच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी भाजपचे वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष धनाजी पाडळकर, कार्यकारिणी सदस्य सातापा धनवडे, मनसेचे वृषभ आमते, सचिन कुऱ्हाडे, सचिन खोत, अशोक खोत, विशाल पाटील, दत्तात्रय गोते, अमोल खोत, प्रशांत नलवडे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
भारतीय जनता पार्टी राधानगरी तालुका वाहतूक संघटना अध्यक्ष धनाजी गणपती पाडळकर. मी PWD खात्यांना एक आव्हान देतोय की लवकरात लवकर या पुलावरील कचका आहे तो कचका लवकरात लवकर मुजवून घेण्याचं काम करण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. माझ्याबरोबर असणारे मनसेचे अध्यक्ष व सातापा धनवडे, भाजपाचे कार्यकर्ते व इतर सर्व ग्रामस्थ लोक या लोकांच्या माध्यमातून इथं कचक्याचं व्हिडिओ करण्यात येत आहे व त्या पद्धतीने ते काम झटक्यात लवकरात लवकर झाले पाहिजे.
तिकडे घालू दे, तिकडे घालू दे.
Maharashtra, मी वृषभ बाबुराव आमते. जय Maharashtra. मी वृषभ बाबुराव आमते, Maharashtra नवनिर्माण सेना राधानगरी तालुका अध्यक्ष. सध्या आपण या ठिकाणी उभा आहोत, तो एक पूल आहे, तो PWDच्या अंतर्गत हा रस्ता येतो. जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणा PWD आहे, त्याच्या अंतर्गत हा रस्ता आहे. आणि इथं गेले कित्येक वर्ष झाली या पुलावरती आपण बघू शकताय, या पुलावरती एक मोठा कचका असा जो आहे तो दिसताना नॉर्मल दिसतोय, पण प्रत्यक्ष वाहतूकदारांना त्याचा नाहक त्रास होतोय आणि या त्रासाला सगळंच आम्ही कंटाळलेलो आहे. आम्ही सुद्धा इथून वाहतूक करतोय, बाकीच्या आजूबाजूच्या गावातील देखील लोक वाहतूक करतात. त्या गावांच्या नागरिकांच्या समस्या किंवा तक्रारी ज्या आमच्यापत्र पोहोचल्यात त्या अनुषंगानं आज आम्ही इथं उभा राहिलेलो आहे. कारण का ह्या कचक्यामुळं इथं बऱ्याच वेळेला छोटे मोठे अपघात झालेले आहेत. बऱ्याच वेळेला महिलांचा गाडीवरून ये जा असते महिलांची किंवा फॅमिलीज वगैरे जातात, पडलेल्या सुद्धा आहेत. अक्षरशः गाडी अशी उधळून पडलेल्या आहेत, असे आम्ही स्वतः डोळ्यात देखील बघितलेले. आज आमच्या गावातले सामाजिक कार्यकर्ते सचिन खोत साहेब आहेत आपल्यासोबत, यांना सुद्धा याचा मोठा धक्का बनून बसलेला आहे. बऱ्याच वेळेला उसाच्या छकड्या सुद्धा इथं पलटी बंद झालेली आहे. अशा या सिच्युएशनमध्ये आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, PWDला आमची कळकळीची विनंती आहे, अति तातडीनं या इथं त्यांनी लक्ष घालावं असं आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि गावकऱ्यांची तसेच या रोडवरून ये जा करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाची या कचक्यातून मुक्तता करावी, सुटका करावी, जेणेकरून वाहतूक सुरळीत राहील, कुठलाही अपघात होणार नाही आणि कुणालाही इजा होणार नाही. मला फक्त एवढं म्हणायचं आहे, PWDनं कुणाला तरी जीव गेल्यानंतर जागं होऊ नये याच्यासाठी आम्ही आज इथं उभारलेलो आहे आणि हा व्हिडिओ करून आम्ही त्यांना पाठवत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.